Good morning. मी एलिझा आणि आपले सर्वांचे एलिझाज कॉर्नरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण शहराचे जे जीवन असतं, CITY लाईफ काय असते हे एका छोट्याशा व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग बघूया CITY लाईफचा एक छोटासा नमुना. CITY लाईफमध्ये वर्दळ वर्दळ वर्दळ, ट्रॅफिक असतात, ट्रॅफिक रूल्स असतात, सिग्नल आपण पाळण्याची गरज असते. बिल्डिंग आणि बिल्डिंग आणि बिल्डिंग, भरपूर प्रमाणामध्ये बिल्डिंग्ज असतात. प्राणी हे फक्त आपल्याला एखाद्या प्राणी संग्रहालयामध्ये पाहायला मिळतात. हे आपलं CITY लाईफ असतं. ह्या बिल्डिंग्स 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 पूर्ण हे असे शहराचं हे असं एक जीवन असतं. प्राणी बघायचे तर प्राणी हे आपल्याला असे पिंजऱ्यांमध्येच बघायला मिळतात. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. लाईफमध्ये वर्दळ, लोकांची लोकसंख्या जास्त असल्यामुळे CITY लाईफचं जे जीवन आहे हे एकदम धकाधकीचं जीवन आहे. आणि हे धकाधकीचं जे जीवन असतं याच्यामध्ये लोकं अशा उंच उंच अशा इमारतीमध्ये राहतात. हॉस्पिटलची सोय असते शहरामध्ये, हॉस्पिटलची सोय देखील तेवढ्याच प्रमाणात चांगल्या प्रकारे असते. खेळायला पार्क असतो, मुलं मजा करत असतात. उंच उंच इमारती आणि उंच उंच इमारतीचे हे अशा प्रकारचे आपल्याला चित्रे पाहायला मिळतील. मी एका एक्झिबिशनमध्ये आले होते आणि मला हे एक्झिबिशन भरपूर प्रमाणामध्ये आवडले. तर मी विचार केला की आपण याचे फोटोज काढूया. फोटोज काढल्यामुळं काय होतं की थोडंसं ते प्रिझर्व करायला देखील इझी होतं आणि चित्र जेव्हा आपण काढतो तेव्हा तर जास्तच छान. हे बघा, हे असं CITY जीवन असतं, शहरातील जीवन. आईस्क्रीम वगैरे हे सहजासहजी ह्या मिळणाऱ्या गोष्टी असतात आपल्या शहरामध्ये. पण शहरामध्ये लोक मनोरंजन करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सुट्ट्यांना देखील जातात. हा अशा प्रकारचे ब्रिज देखील आपण बनवलेले पाहतो. हे आपलं जे शहर आहे हे असं जीवन असतं. बघा किती सुंदर प्रकारे हे असं CITY लाईफ दाखवण्याचा प्रयत्न शहरामध्ये आणि आपल्या देशामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे असे शहरामध्ये, गावाकडे असे हे जत्रा वगैरे उपलब्ध असतात. शहरामध्ये ह्या शक्यतो खूप कमी प्रमाणामध्ये मिळतात, पण ते मिळतात बघायला. शहरातील जीवन सगळीकडं उंच उंच इमारती आणि असे मोठमोठे रस्ते, सिग्नल, कोर्ट, न्यायालयासाठी आपल्याला असे आपले न्यायमूर्ती बसलेले आहेत आणि सर्व लोक हे